नमस्ते, मी Dr. Charu Birajdar. विचारांचे ऑडिट हे आपले आपण पॉडकास्ट बघितले असेल तर विचारांचे ऑडिटमध्ये भाग दोन मध्ये आज आपण परत भेटत आहोत. तर विचारांचे ऑडिट असा मी कायम स्वतः साक्षी भावाने माझे विचार, माझ्या भावना हे बघत असते आणि माझ्या नवीन काय म्हणजे बऱ्याच बऱ्याच गोष्टी आपल्या लक्षात येतात आणि आपल्या आयुष्यातले एखादा चांगला प्रसंग का घडला, वाईट प्रसंग का घडला याची उत्तरं आपल्याला या विचारांचे ऑडिट जर आपण केले किंवा साक्षी भावाने आपण जर आपले विचार पाहिले तर आपल्याला बरीच बरीच प्रकारची उत्तरं ह्याच्यामध्ये मिळू शकतात. तर माझं मेनली असं लक्षात आलं की घटना आणि व्यक्ती ह्याच्या सं संदर्भात हे विचार असतात. म्हणजे खूप वेळेला असं असतं की एखादी घटना घडून गेली, मग ही घटना का घडली, कशी घडली, ह्याच्या मागे मी काय करायला पाहिजे होतं, एखाद्या घटनेमध्ये घटनाक्रम जर बदलला असता तर काय झालं असतं. म्हणजे आत्ताच मध्ये मी अशा मानसिक उलघाल होणाऱ्या एका मैत्रिणीचा मनामध्ये चालू होती, तिला भेटले. तर ती मला सांगत होती की त्यांच्या घरातली एक व्यक्ती आजारी होती, तर मग लाईन ऑफ ट्रीटमेंट ही दिली असती तर बरं झालं असतं का, मग ती दिली असती तर बरं झालं असतं का, मग यामुळे ती व्यक्ती बरी झाली असती का. तर अशा प्रकारचे खूप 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 कंटिन्युअस विचार ती म्हणाली की माझ्या मनात येतात. पण मी हे विचार नाही, म्हणजे मागेच आपण शिकलोय की न मे बुद्धी अहंकार चित्तानि नाहम न च श्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे न च व्योम भूमिर्न तेजो न वायू चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. तर मी हे विचारच नाहीये. मी तिला म्हटलं की एखादा प्रिडॉमिनंट खूप स्ट्रॉंग विचार येऊन त्याप्रमाणे आपण बिहेव करतो किंवा ऍक्ट करतो, तर तू हे विचार नाहीयेस. हे जे काय मनाची विचारांची शृंखला कंटिन्युअस चालू असते तो सगळा आपला जर आपण भगवद्गीता आणि उपनिषद ह्यांचा सखोल अभ्यास केला तर लक्षात येईल की हा जो अनालिसिस करणारा माइंडचा पार्ट आहे हा एका अर्थी वेगळ्या पद्धतीने याला अहंकारच संबोधला आहे. कारण काय, तर आपलं स्वरूप काय आहे, तर चिदानंद स्वरूप आहोत आपण, फक्त आनंद रूप आहे, इथे काहीच नाहीये. तर उपनिषदामध्ये जसं जीव आणि शिव किंवा वर्णन केलंय किंवा एखादा पोपट म्हणजे फळं खातो फांदीवर बसून, एक असं रूपकात्मक वर्णन केलेलं आहे उपनिषदांमध्ये की फळावरचा फांदीवर बसलेला एक पोपट आहे तो सारखी फळं खातोय आणि एक पोपट आहे तो साक्षीभावानी बघतोय. तर त्याला जीव आणि शिव असं नाव दिलं. तर जो साक्षीभावानी बघतोय ते आत्म्याचं स्वरूप म्हणजे खरं तर आपण आहोत आणि ते प्रत्येक मानवामध्ये आहे.
तर जे अहंकार आहे, जो अनालिसिस आहे, ज्याला आपण माया संबोधतो, ते आपल्या मनाचं म्हणजे मन मनामुळेच हे सर्व निर्माण होते. तर जर आपण साक्षी भावाने या मनाकडे पाहिलं की हे विचार म्हणजे मी नाहीये ना, सो एखादाच विचार येतो आणि तो आपल्यावर हवी होऊन मीच तो विचार असं आपण बनून त्या परिस्थितीमध्ये आपण त्या खेळामध्ये सहभागी होतो. तर या खेळामध्ये जर मी सहभागीच नाहीये तर हा प्रश्नच ठीक आहे, विचार येतात जातात. जसं एखादं निरभ्र आकाश असतं आणि त्याच्यामध्ये अचानकपणे पांढऱ्या ढगांची दाटी होते आणि मग नंतर थोड्या वेळाने असं होतं की वारा वाहतो आणि ते ढग निघून जातात. तर त्याप्रमाणे असे खूप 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 विचार येतात. आता पांढरे ढग म्हणजे थोडक्यात आपण असं संबोधू की निळा निळशार आकाश म्हणजे आपलं अंतरंग आहे, आपलं मन आहे. आणि पांढरे जे ढग आहेत ना ते मनामध्ये दाटीवाटी करतात. म्हणजे आपण आजकालच्या युगात बोलायचं झालं तर जंक थॉट्स आहेत. ते जंक थॉट्सला म्हणजे काही आपण म्हणतो तसं शेंडाय नाही आणि खाली बुडखाही नसतो आणि ते जस्ट येतात जातात. अशांत, ते फक्त अशांतता पसरवतात. म्हणजे मन आपलं अशांत होतं, अनइझी होतं, अनइज होते, पण त्याच्याने काही हार्म होते असं नाही. पण कधी कधी जर आपण पाहिलं तर निरभ्र आकाशामध्ये अचानक काळ्या ढगांची दाटी होते आणि मग नंतर खूप अंधारून येतं पहा. तर जे सृष्टी ब्रह्मांड, जे ब्रह्मांडामध्ये जे आहे, बाहेर आहे तेच आत आहे आणि आत आहे तेच बाहेर आहे. तर विचारांचे ऑडिट केल्यावर असं लक्षात येतं की काळे ढग म्हणजे नकारात्मक विचार. तर जेव्हा आपल्या डोळ्यात समोर आपल्या डोक्यामध्ये खूप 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 नकारात्मक विचार येतात. आता ते नकारात्मक विचार कसे, तर माझ्या आयुष्यात काही चांगलं होतच नाहीये, माझं सगळं चुकतंच आहे, सगळे मला ब्लेम देत आहेत, माझं काहीतरी मी वाईट आहे, मी कुठेतरी कमी आहे, तर अशा प्रकारचे नकारात्मक विचार. तर ते विचार म्हणजेच आपण होऊन जातो. किंवा आपण मग लगेच काय संबोधतो की माझ्या ना आयुष्यात असंच आहे. तर आयुष्य हा खूप मोठी कन्सेप्ट आहे, ती आपण एवढ्याशा नकारात्मक विचारांचा एक काळ्या ढगांचा जर पुंचका आला तर आपण असं नाही म्हणू शकत की आकाशात संपूर्ण काळं आहे, असं नाही म्हणत ना आपण. तात्पुरते ते काळे ढग आले, ते नकारात्मक विचारांचे, ते जाणार आहेत. सो मी म्हणजे विचारच नाहीये, तर ते माझी अशांतता का वाढवतील, माझी शांतता का घालवतील अदर वर्ड्समध्ये. सो मी म्हणजे विचार नसल्यामुळे हे ओके, हे ढग येत आहेत आणि जात आहेत. तर माझ्या असं लक्षात आलं की जेव्हा साक्षी भावाचा जेव्हा आपण टॉर्च लावतो, साक्षीत्वाचा, साक्षी भावाने आपण टॉर्चनी जेव्हा हे बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की मी म्हणजे विचार नाही, हे विचार जस्ट तात्पुरते आहेत, हे येतात जातात, हे ढगांसारखे आहेत. ढग जसे येतात आणि सृष्टीमध्ये जातात, हा निसर्ग क्रमच आहे. भरती येते, ओटी येते, ढग येतात, ढग जातात, पाऊस येतो, ऊन येतो, हिवाळा येतो, पावसाळा येतो. तसं हे सगळं टेम्पररी आहे आणि हा सृष्टीचा खेळ चालू आहे. मी मात्र अविनाशी आहे, अविचल आहे. मी ह्याच्यात बदलणार नाहीये. मी म्हणजे माझं मन नाहीये, मी माझे विचार नाहीये, मी माझं शरीर पण नाहीये. माझं शरीर लहान होतं, आता मग तरुण वयात माझ्या शरीराचा आकार वेगळा होता, म्हातारपणाकडे झुकल्यावर आकाश आता आकार वेगळा असणार आहे. सो मी म्हणजे हे शरीर नक्की नाहीये. तर जेव्हा जेव्हा आपण जेवढं जेवढं साक्षीत्व भावानी स्वतःकडे बघायला लागतो तेव्हा तेव्हा आत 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 जी खोल शांतता आहे, नीरव शांतता आहे, त्या शांततेकडे आपण जायला लागतो आणि ते आपल्या आत्म्याचं खरं स्वरूप आहे. याचा अनुभव मी अनेक वेळा घेतलाय, त्यामुळे आज मी इतक्या कॉन्फिडंटली आपल्याला हे सांगू शकते की हे जमू शकतं. तर माझ्या लक्षात आलं की साक्षीत्वाने जेव्हा आपण आपल्या मनाकडे बघतो, विचारांकडे बघतो, तेव्हा माझ्या माझं माझं स्वतःच असं लक्षात आलं की कोणी जर खूप आजारी असेल तर म्हणजे माझ्या डोक्यात काय विचारायचे, अरे बापरे आता हा बिचारा कधी बरा होणार, कसा बरा होणार, लाईन ऑफ ॲक्शन काय असेल, मेडिकल ट्रीटमेंट त्या व्यक्तीला काय मिळत असेल, जर आपण त्या व्यक्तीच्या जागी असतो तर आपण असंच सफर केलं असतं का. तर ही ना विचारांची शृंखला माझ्या डोक्यात यायची. तर आता जेव्हा मी साक्षीत्व भावानी त्याच्याकडे बघते, म्हणजे मी म्हणजे विचार नाही, कारण ते विचार आल्यावर ना मला स्वतःला पण त्रास व्हायचा या गोष्टींचा. तर आता मी साक्षीत्व भावानी बघितल्यावर ठीक आहे, विचार येत आहेत, विचार जात आहेत, जसं पाण्याच्या लाटा येतात आणि जातात. तर मी त्याच्यामध्ये अडकणार नाही. मी हा गेम चालू आहे, हा खेळ चालू आहे सृष्टीचा, मी त्याच्यात अडकणार नाही. ही जेव्हा भावना आली तेव्हा मला आत खूप शांततेचा अनुभव झाला. तर माझं साक्षीत्वाने पाहिल्यावर, स्वतःच्या माझ्याकडे पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं की मी खूप दुःख किंवा काही अडचणी आल्या एखाद्या व्यक्तीला तर मी अटॅच व्हायची त्याला, म्हणजे थोडक्यात आनंद नाही व्हायचा मला, माझ्या डोक्यात त्या विचारांची चेनच चालत राहायची, मला त्या चेनमधनं चक्रव्यूहातनं बाहेरच पडता यायचं नाही. वादळ आलं की कसं आपण गुंतत जातो, तर हे घडायचं माझ्या बाबतीत. किंवा एखादी व्यक्ती जर समजा एखाद्या व्यक्तीचा देहांत झाला तर मग त्या व्यक्तीच्या नातेवाईकांना काय होत असेल, किती दुःख होत असेल, अरे अरे बिचारे, अरे अरे बिचारे, किती त्रास पडत असेल, मी त्यांच्या जागी असते तर मला कसं झालं असतं. तर ह्या विचारांच्या ना ह्या चेनमधनं, चक्रव्यूहातनं मी दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस बाहेरच पडू नाही शकायची. म्हणजे अगदी जवळची कोणी व्यक्ती गेली तर ऑफकोर्स, किंवा एखाद्या ऍक्सिडेंटचं जर मी वर्णन वाचलं तर मग मी खूप ओव्हरली अटॅच व्हायची त्या ऍक्सिडेंटला. सो ही पण एक प्रकारची आसक्तीच आहे, कारण ना दुःखाला अटॅच व्हायची ही टेंडन्सी हे माझ्या लक्षात आलं. सो याच्यामध्ये आपण नाही अडकलं पाहिजे. हे नुसते विचार येतात जातात, मी म्हणजे विचार नाही, हे जंक थॉट्स आहेत. त्याचा आपल्याला आयुष्यात त्याचा काहीही उपयोग नाही. आपण जशी घरामध्ये निरुपयोगी एखादी वस्तू असेल तर आपण ती फेकून देतो ना, ती आपण कुठे धरून ठेवतो. निरुपयोगी कचरा जसा आपण फेकतो तसे हे जंक थॉट्स आहेत. तर म्हणजे आता मग मी रिसेंटली असंच कोणाचं तरी मला कळलं कोणाचं तरी डेथ झाल्याचं. पण मग यावेळेला मी साक्षीत्व भावानी माझ्याकडे स्वतःकडे इतक्या साक्षीत्व भावानी आणि अवेअरनेसनी पाहत होते, जागरूकपणे पाहत होते की आता नाही असं झालं. So I am very detached now with these thoughts. तर अशा प्रकारच्या जंक थॉट्सला आपण चिकटायला नाही पाहिजे. ती ना मनाला एक सवय असते दुःखाला चिकटून राहायची, आणि मग तुम्ही जर दुःखाला चिकटून राहिलात तर तसे तसेच प्रसंग आयुष्यात येत राहतात. So we should get detach. आसक्ती नाही ठेवली पाहिजे की हे परत परत हे विचार आले ना तर प्रयत्नपूर्वक आपण त्या विचारांपासून लांब जायला पाहिजे. ते जेव्हा आपण लांब जाऊ शकू, मग विचार कुठल्याही प्रकारचे, कधी कधी गिल्ट असते, कधी कधी म्हणजे रिझेंटमेंट असते, राग असतो, द्वेष. या व्यक्तीने ना पंधरा वर्षापूर्वी एखाद्या व्यक्तीने आपल्यावर इनजस्टिस केलेला असतो, किंवा ओके आत्ता इनजस्टिस एखादी व्यक्ती करत असते, तर मी म्हणत नाही की तुम्ही अन्यायाला रिटॅलिएट जरूर करा, अन्यायाला नक्की तोंड द्या, पण त्याच्यावर जर तुम्ही काही करू शकत असाल तर करा ना. तो डोक्यात तेच तेच विचार ठेवून अँगर किंवा रिझेंटमेंटला जन्म देण्यात काय अर्थ आहे? मग ते रागा रागाशी रिलेटेडच विचार सारखे दिवसभर येत राहतात, द्वेषाशी रिलेटेडच विचार दिवसभर येत राहतात. तर ही चक्रव्यूह जे आहे ते कुठेतरी आपल्याला ब्रेक करायला पाहिजे, नाहीतर मग त्याचे ब्लॉक्स होऊन पुढच्या जन्मानुजन्म परत तशा तशा प्रकारचेच तुमच्या आयुष्यात सर्कमस्टन्सेस येतात. हे विचारांचं ऑडिट हे खूप म्हणजे डेप्थमध्ये संकल्पना माझ्याकडे आहे. तर हे विचारांचे जे अशी पुटं आपल्या आवरणं आपण म्हणू चढली आहेत, एक आवरण, दुसरं आवरण, तिसरं आवरण, तर ते कुठेतरी फोडून आत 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 जर चेक केलं तर आपल्या आतमध्ये खूप नीरव शांतता आहे, खूप कामनेस आहे, खूप पीस आहे. तर म्हणजे ती वेड लावणारी शांतता ज्याला आपण म्हणतो ती आहे की त्यांनी म्हणजे अक्षरशः ती इतका आनंद आणि सुख आहे ते की मग मला जे अटॅच दुःखाच्या विचारांना अटॅच व्हायचं जे वेड होतं ते माझं कमी झालं. कारण ही शांतता एकदा आपण अनुभवली की मग म्हणजे जसं वरच्या पायरीवर जायचं असेल तर खालची पायरी सोडावी लागते ना, त्याच्याशिवाय वरच्या पायरीवर कसं जाणार? जर मोठेपणी जर अजून काही तुम्हाला इच्छा अपेक्षा फुलफिल करायच्या असतील तर लहानपणीचा खुळखुळा सोडावाच लागतो ना. सो तसं अटॅच व्हायची ही जी भावना आहे, दुःखाच्या विचारांना अटॅच व्हायची, ती जेव्हा कट केली तेव्हा सुखाचा खजिना आहे, प्रचंड नंदनवन आहे. आणि कसं आहे, ह्या सृष्टीचा नियमच आहे, सतत सगळं बदलतंय. तर मग आपण त्या बदलामध्ये सामील न होता शांत अविचल एका ठिकाणी राहायचं की आपण ते विचारच बनून स्वतःच्या बॉडीवर अत्याचार करायचे. कारण नकारात्मक विचार जर एखादी व्यक्ती करायला लागली तर सायन्स हॅज प्रूव्हन की त्याचे किती शरीरावर वाईट परिणाम होतात.
तर या चक्रामधनं बाहेर या. म्हणजे हे मी एक जस्ट उदाहरण सांगितलं की कोणी गेलं, कोणी आजारी असलं की मी <coughs> त्याबद्दल खूप विचार करायची. सो आता त्या चक्रातनं मला बाहेर येता येतं. श्वासावर कॉन्सन्ट्रेट करा, शरीरामध्ये जी ऊर्जा आहे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा. एखाद्याला नामस्मरणाची आवड असेल तर त्याच्यावर फोकस करा. एखाद्याला, काही काही लोकांना स्तोत्र म्हणायची आवड असते, सो ते करू शकता. There are different means, बरेच मीन्स आहेत. एखाद्याला रिसर्च पेपर लिहायची आवड असेल, एखाद्याला पुस्तक वाचण्याची आवड असेल. कुठलाच एक मार्ग बरोबर असं मी अजिबात म्हणणार नाही, पण ते विचारांच्या लूपमधनं जर बाहेर आलो तर खूप सकारात्मक आपल्याला वाटायला लागतं. आनंद, सुख, शांती याचा ठेवा आपल्याला सापडतो, कामनेस, पीस, आणि मग ते आपल्या शरीरावर सुद्धा रिफ्लेक्ट होते. आपलं शरीरही खूप यंग दिसतं, ताजेतवाने आपण होतो, आनंदी होतो आणि मग त्याच्यातनं मार्ग मिळतो. आणि मग जसं श्रीकृष्णांनी गीत भगवद्गीतेत सांगितलंय की मन कसं आहे तर वायुरिव सुदुष्करः. सो त्याला काबूत आणायला काय करायला पाहिजे तर आत्म्याचा जो आपला स्थायी भाव आहे की साक्षी भावानी बघणं. तर साक्षी भावानी जर आपण सारखं मग हळूहळू विचारांकडे बघतो, मग घटनांकडे बघतो, मग आपल्या लक्षात येतं की ओ आपण कशी प्रतिक्रिया देत होतो, कारण आपणच ते विचार बनत होतो. आपली आयडेंटिटी हे विचार नाहीये, आपली आयडेंटिटी हे मन नाहीये. कारण आपलं लहानपणी मन खेळण्याच्या ह्याच्यात होतं, मग मोठेपणी अभ्यासाच्या ह्याच्यात होतं, मग करिअरच्या ह्याच्यात होतं. मनही सारखं बदलतंय. माझी आयडेंटिटी ही मी सच्चित आनंद ही माझी आयडेंटिटी. तर मग जर माझी ही आयडेंटिटी आहे तर मग मी कशाला ह्या नकारात्मक विचारांना किंवा कुठल्याही सकारात्मक जरी विचार असले ना तरी त्याच्यात त्याच्यातच अडकून राहायला होतं. सो विचारच नको ना, मन स्विच ऑफ करता आलं. स्विच ऑफ कसं करणार तर साक्षीभावानी जर आपण सारखं बघत गेलो, साक्षीभाव म्हणजे थोडक्यात मी सांगेन की एक आपल्या आत्म्याचा टॉर्च लाईट आहे, तो जेव्हा आपण अंधारावर टाकतो, तो जेव्हा आपण अज्ञानावर टाकतो, हे अज्ञान आहे सगळं, तर आपण खूप छानपैकी आत्म्याच्या स्थायी भावा भाव जो आहे सच्चित आनंद, ह्याला आपण मिळतं, हे आपल्याला मिळतं, हे आपल्याला प्राप्त होतं. सो मग आपण तो आत्म्याचा साक्षी भावाचा प्रकाश टाकून बघूया का की कुठल्या आयुष्यात आपल्या जुन्या काय काय प्रसंग आले, त्यावेळी आपण काय काय प्रतिक्रिया दिली आणि मग कुठली प्रतिक्रिया काहीच नव्हती द्यायला पाहिजे का, काय करायला पाहिजे होतं, याचा जर अजून आपण खोलात अभ्यास केला तर आपल्याला सच्चित शांती, आनंद हे काही दूर नाही असे मला वाटते. तर चला मग करूया प्रयत्न. भाग तीन मध्ये आपण ह्याच्यावर अजून सखोल ज्ञान घेऊया, याच्यावर अजून काम करूया आणि बघूया. मनापासून आभारी आहे. आपले अभिप्राय कळवा. Thank you, thank you very much.